नमस्कार. आपण आज या चौथ्या दिवशी देवी भागवत महापुराणाच्या प्रथम स्कंदाचा परिचय करून घेताना याच्यातल्या काही कथा ज्या आहेत की ज्याचा आपल्याला अर्थ थोडासा वेगळा किंवा दुसऱ्या दृष्टिकोनातून याचा अर्थ लावू शकता येईल असा आपण कथा श्रवण करतो. तर कालपर्यंत आपण बघितलं की व्यास महर्षींना बाहेरचा उसना विचार घेतल्या कारणानं पुत्रप्राप्तीची इच्छा निर्माण झाली. स्वतःचा पुत्र नाही, एक तर त्या पक्ष्यांकडे बघून त्यांना असं वाटलं की मलाही पुत्र असावा असं त्यांना, म्हणून त्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा झाली. म्हणून त्यासाठी त्यांनी नारद महर्षींशी चर्चा केली, देवीचं महात्म्य ऐकलं, तपश्चर्या केली, पुत्रप्राप्ती झाली. आता पुत्रप्राप्ती झाल्यानंतर आता हा परत बाहेरचाच विचार आहे की माझा मुलगा झाला, आता मोठा झाला, शाळेत शिकून आला, गुरुकुलात शिकून आल्यानंतर आता माझ्या मुलांनी <clears throat> विवाह करायला पाहिजे. दोघांचा संवाद होऊन गेलेला आहे आणि शुकाचार्यांना व्यास महर्षींनी सांगितलं की तू जनक वैदेहाकडे जा आणि त्याच्याकडे जाऊन तू जाणून घे की तुम्ही संसारामध्ये राहून सुद्धा विरक्त कसं राहू शकता ह्या गोष्टीचा हा विचार करताना ह्यामध्ये त्यांनी एक शंका दिली आहे इथं. याच्यामध्ये कोणी शुकाचार्यांनी एक शंका अशी आहे की एखादा व्यक्ती राज्य करत असताना निर्मुक्त मुक्त किंवा जीवनमुक्त कसा होऊ शकतो, विनिर्मुक्त कसा होऊ शकतो, असं त्यांची त्यांनी शंका इथे अशा घेतल्यात की की ज्या एका व्यक्तीला, राजा असणाऱ्या व्यक्तीला राजर्षी म्हणायचं कसं, तुम्ही असं कसं म्हणजे हा दंभ वाटत नाही का बाबा तुम्हाला? मग ते म्हणतात की एक राजा एका चोरामध्ये आणि एका महाजनामध्ये असा भेद कसा करू शकत नाही. एक कुलटा असेल आणि एक सुवासिनी स्त्री असेल, दोघींमध्ये तो फरक कसा करू शकत नाही? हा न कर न करता दोघींमध्ये फरक न करता तो कसा राहू शकतो? म्हणजे त्याला दंड पण द्यायचा आहे राजाला आणि त्याच वेळेला निस्पृहतेने त्याच्यामध्ये परब्रह्माचं पण दर्शन करायचं आहे. हे असं कसं शक्य आहे? ह्या ही त्याची शुकाचार्यांची ही फार मोठी शंका होती व्यास महर्षींकडे. म्हणून मग ते असं बघायला नाही, म्हणजे त्यांना हे शुकाचार्यांना मान्यच नाही आहे की कोणी जीवनमुक्त असेल तर तो राज्यकारभार करू शकतो. जनक वैदेह म्हणतात की जन्माला आल्यापासूनच ते विदेह सगळे असं त्यांचं म्हणणं. मग म्हणून त्या इच्छेने ते मिथिलेला प्रयाण केलं. त्यांच्या मिथिलेचा प्रवास वर्णन आहे, ती वेगवेगळे काही बघत बघत आले, मिथिलेला आले म्हणतात. आणि भावार्थ रामायणामध्ये याचं बरंचसं वर्णन नाथ महाराजांनी अत्यंत विस्ताराने, तिथं थोडा वेगळा मुद्दा त्यांनी घेतला, देवी भागवतात थोडा वेगळा मुद्दा घेतलाय, पण तत्व तेच आहे. <clears throat> नाथ नाथ महाराजांनी पण सांगितलेलं आहे. मग ते प्रतिहारींबरोबर त्यांची चर्चा होते आणि मग ते आतमध्ये येतात. आतमध्ये आल्यानंतर त्यांच्या सेवेसाठी आत खूप सुंदर सुंदर स्त्रिया येतात वगैरे वगैरे, अन्न भ भक्ष्य भोज्य सगळं काही गोष्टी त्यांना प्रदान केल्या जातात. कारण गुरूंचा मुलगा साक्षात वैराग्यमूर्ती शुकाचार्य आपल्या घरी आले, तेवढा उत्तम ब्राह्मणोत्तम आपल्या घरी येतोय म्हटल्यावरती जनक राजाला आनंद झाला. पण ज्या दिवशी रात्री गेले त्या दिवशी राजा काही त्यांना भेटले नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी शुकाचार्य उठल्याच्या नंतर स्नान संध्या सगळं नित्यकर्म अनेक आपला आटपून घेतल्याच्या नंतर ते राजमहालामध्ये जिथं सभागृह असेल त्या सभागृहामध्ये केवळ शुकाचार्य आणि जनक वैदेह राजा हे तिथं आले आणि दोघांनी एकमेकांना नमस्कार केला, कारण गुरुबंधू गुरुपुत्र नमस्कार केला आणि दोघंजण आपल्या आपल्या आसनावरती आसनस्थ झाले. आणि ह्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. प्रश्न विचारायला सुरुवात केल्याच्या नंतर आता बघा ह्यांचे प्रश्न असे आहेत की ज्यांना की काय करायला पाहिजे. त्यांनी एकच सांगितलं मला की माझ्या वडिलांनी मला असं सांगितलं की व्यासनोक्त महाराज कुरुदार परिग्रहम सर्वेषाम आश्रमाणांच गृहस्थाश्रम उत्तमः. सर्व आश्रमांमध्ये गृहस्थाश्रम उत्तम आहे असे माझ्या वडिलांचं मत आहे. ते मला म्हणतात की पत्नी कर किंवा लग्न कर किंवा विवाह कर असं म्हणतात, पण मला काही ते महाराज त्याच्यामध्ये माझं मन रमत नाही आणि मग मी केवळ आणि केवळ मोक्षकामी आहे आणि मला तुम्ही हे सांगा की मी काय करावं. आणि किंवा दुसरा दुसऱ्या भाषेत असं बोलत की मोक्ष मार्गानुगामी व्यक्तीने काय करायला पाहिजे असा प्रश्न विचारल्याच्या नंतर त्याच्यामध्ये असं सांगितलं की जनक महाराज बोलतात की शृणु विप्रेण कर्तव्यम मोक्ष मार्गाश्रितेन यत उपनीतो वसेदादौ वेदाभ्यासा वै गुरौ हा वेदाभ्यासाय वै गुरौ आदित्य वेद वेदांतान दत्वा च गुरुदक्षिणां समावृत्तस्तु गार्हस्थे सदारो निवसन मुनिहिम. उपनयन झाल्याच्या नंतर गुरु गुरुकुलामध्ये जावं, शिक्षण घ्यावं आणि पुन्हा गुरूंना दक्षिणा दिल्या देऊन दिल्या प्रदान करून पुन्हा आपल्या घरी यावं आणि गृहस्थाश्रमाचा स्वीकार करावा. मग काय करायचं? न्यायवृत्तीस्तु संतोषी निराशी गतकल्मषः. कसं असावं? न्यायवृत्तीने धन धन प्राप्त करावं. प्रत्येक अवस्थेमध्ये प्रत्येक उपलब्ध प्राप्य असणाऱ्या प्रत्येक परिस्थितीमध्ये संतोषी असावं. हा आणि बाहेरच्या विविध प्रकारच्या भोगांमध्ये कसं असावं? निराशी असावं. गतकल्मषः, कल्मषांना घालवण्याची वृत्ती आपल्यामध्ये असावी असं ते म्हणतात. मग काय सांगतात? अग्निहोत्रादि कुर्वाणः सत्यवा अग्निहोत्रादि कर्माणि कुर्वाण सत्यवाक्षुचही. अग्निहोत्र इत्यादी कर्म असतील. अग्निहोत्रादी, आता ह्याच्या अग्निहोत्रादी आदी शब्द आला की मग याच्यामध्ये लक्षात घ्यायचं की हे पंचमहायज्ञाविषयी बोलतात. हा पंचमहायज्ञ तुमचं नित्य अन्निख, हा भूत बलिहरण, भूत बली, ब्रह्मयज्ञ, सगळे सगळे यज्ञ त्याच्यामध्ये आले की नित्यकर्म तुमचे करायला पाहिजे, नैमित्तिक कर्म करायला पाहिजे, कुलधर्म कुलाचार करायला पाहिजे, श्राद्ध कर्म करायला पाहिजे गृहस्थाश्रमामध्ये आल्यानंतर. मग काय म्हणतात? पुत्रम पौत्रम समासाद्य वानप्रस्थाश्रमे वसेत. पुत्र पौत्रांत म्हणजे मुलगा झाल्याच्या नंतर, नातू झाल्याच्या नंतर आपण वानप्रस्थाश्रमाला प्रस्थान करावं आणि तिकडं गेल्याच्या नंतर <clears throat> तपसा षड्रिपून जित्वा भार्या पुत्रेने विशेषम. जेव्हा आपल्या मनामध्ये, शरीरामध्ये, मनात असणाऱ्या, चित्तामध्ये असणाऱ्या षड्रिपूंवरती जेव्हा आपण विजय प्राप्त करू त्यावेळेला तुम्ही संन्यास आश्रमाचं <clears throat> अवलंब करायला पाहिजे असं जनकाच्या जनकांनी सांगितलं. मग ते म्हणतात की हे जे षोडश संस्कार वगैरे काय काय सगळं त्यांनी याच्या बरीच चर्चा केलेली आहे, पण मला सांगायचं आहे काय, मनामध्ये विकार असेल तर संन्यासाश्रम घेऊन होऊ शकत नाही. इथं उदाहरण देतात उदाहरण देतात की आपण एक एक आश्रमातून आश्रमातून आश्रमात आपल्याला जायला पाहिजे. मग शुकाचार्य म्हणतात की मनामध्ये उत्पन्न वैराग्य झाल्या वैराग्य उत्पन्न झाल्यावर जावं का कधी जावं ह्याला संन्यासाश्रमाला, त्यांनी असं विचारलं. अवश्यमेव वस्तव्यम आश्रमेषु वनेषु वा. मग मनामध्ये वैराग्य असेल, ज्ञानविज्ञानाची इच्छा असेल तर मग घरात घरामध्ये राहावं की आश्रमामध्ये जाऊन वना वनामध्ये जाऊन राहावं असं त्यांनी विचारलं. मग असं म्हटल्यानंतर ते म्हणतात की इंद्रियानी बलिष्ठानी ननियुक्तानि मानद्य अपक्वस्य कुर्वन्ति विकारान स्थाननेकशः. बघा, शुकाचार्यांना जनक म्हणतायत की हे मानदा, हे मान्यवरा, ही इंद्रिय आहेत की नाही अत्यंत बलिष्ठ आहेत आणि अपक अपक्वस्य म्हणजे जो अपरिपक्व आहे, ज्याला ब्रह्मज्ञान झालेलं नाही, गुरुप्राप्ती झालेली नाही किंवा गुरुप्राप्ती होऊनही ज्याचं चित्त आणखीनही विषय वासनांकडे जातं पण ते मान्य करत नाही, दंभाकारणे दुसरं बाकीच्या गोष्टींकडे तो प्रदर्शन करतो, केवळ प्रदर्शन हेतूनी सांगतो की माझं हे सगळं विरक्त, अशा व्यक्तींनी संन्यासाकडे जाऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. एक लक्षात ठेव म्हटले शुका, जर तुला संन्यासाला जायचं असेल तर तू लक्षात ठेव, भोजनेच्छाम सुखेच्छाम च शय्येच्छात्मा संयेच्छा मात्मा मजस्य च. ते म्हणतात यती भूत्वाम कथम कुर्यात विकारे समुपस्थिते. तुझी झोपायची इच्छा तर राहणारच आहे, चांगलं असं झोपायला तू काय काय कोण सवय असते, गादीशिवाय झोप येत नाही, कुठं झोपणार आहेस तू? धर्मशास्त्राच्या नियमाप्रमाणे असं म्हणतात की गाईचं दोहन करताना दूध काढण्यासाठी किती वेळ लागतो तितक्या वेळेपेक्षा जास्त संन्याशाने थापू थांबू नये एक जागी असं म्हणतात. तर आणि एवढं जर भ्रमण करायचं असेल, सतत जर भ्रमण करायचं असेल तर ते भ्रमण करत असताना तुम्ही तुमचा सगळा लवाजमा, सगळे तुमचे सुख सुखाच्या सगळ्या सा सुखसोयी कशा घेऊन फिरणार आणि तुम्ही कुठं कुठं घर बांधणार आहे, बरोबर आहे की नाही? आणि दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही भिक्षा मागताना जर पाच घरं तुमची ठरलेली आहेत, त्या पाच घरांमध्ये जर भिक्षा मागताना जर तुमचं नाही मिळाली भिक्षा एखाद दिवशी, सपोज धरून चला नाही मिळाली, तर तुम्ही उपाशी राहू शकाल का? अशी तयारी असेल तर ते म्हणतात तुम्ही पुढे जा. यतिभूत्वा कथम कुर्यात विकारे समुपस्थिते. कोणताही विकार, आता हे झालं शरीराचे विकार, मनात निर्माण होऊन विकार असेल तर काय करशील तू? म्हणून शुकाचार्य आपण जे आहे मुंगी बनून साखर खावी, पिपीलिका मार्गाने आपण एक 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 आश्रमाचा भोग घेत त्याग करत आपण पुढे जावं. खाली पडलेला कोणी पाडू शकत नाही, पण वर असलेल्याला पाडायची दाट शक्यता असते, म्हणून आपण करायचं नाही. इथं हा विषय थोडा संपून शुकाचार्य विज्ञानक राजा या ठिकाणी एक वेगळा विषय सुरू करतात. काय सांगतात? मनस्सु प्रबलम कामम अजेयम अकृतात्मभिः अतक्रमेण च जितव्यम आश्रमानुक्रमेण च. मन असं आहे की मनाला अजेय म्हटलंय, अकृतात्मभिः, ज्यांना सत्संग नाही किंवा ज्यांच्याकडं ज्ञान कमी आहे किंवा ज्यांच्याकडं संगत चांगली नाही असं म्हणायला हरकत नाही आपल्याला, अशांना ते मन कसं करतं? कातर करतं. मनाचं काय काम आहे तुम्हाला सांगतो. आपण एखाद्या वस्तूचा उपभोग घेतला, वस्तूचा उपभोग आता आपण सेवन म्हणू, ग्रहण म्हणू, अन्न ग्रहण करतो की नाही. आता सपोज उसाचा रस असेल, आता मला जर तुम्ही सांगितलं की उसाचा रस अमुक अमुक दुकानामध्ये असं उपा उसाचा रस मिळतो, आता तो उसाचा रस मी प्यायला गेलो, नंतर माझ्या जिभेला त्याची चव आली आणि ते मी ग्रहण केला, त्याचं रक्तामध्ये रूपांतर वगैरे वगैरे गेलं, पण ती चव माझ्या मनामध्ये कायम राहते की त्या ठिकाणी मी उसाचा रस प्यायलो होतो आणि ती चव माझ्या मनामध्ये आहे.
सुखांची गोष्ट अशीच आहे. सुखांचा अनुभव आहे ना, हा मनामध्ये एकदा मनाला कळलं की ह्याच्यामध्ये सुख आहे, ह्याच्यामध्ये आनंद आहे, तर ती गोष्ट करायला मन लगेच धजावतं. हां, ते लगेच स्वीकार करतं ती गोष्ट करायचं, बरोबर आहे की नाही? आपल्याला साधनेला का बसवत नाही, आपल्याला जप का करावं असं वाटत नाही, आपल्याला नामस्मरण का करावं असं वाटत नाही, बरोबर आहे की नाही? आपल्याला डोळे मिटून एक जागी बसवत का नाही? त्याचं कारण असं आहे की मनाला सवयच अशी लावली कधीपासून, लक्ष चौऱ्याऐंशी योनी भटकून आल्याच्या नंतर हा मनुष्य जन्म मिळाला आणि वृत्ती कशी आहे बाहेर, भोग, सुख, ऐश्वर्य जे काय असेल, डोळ्यांना बाहेर, नाकाला चव बाहेर, हा वाणी बाहेर, सगळं बाहेर, ह्याच वाणीने बोलायचं, परावाणीचा कोणाला विचारच नाही पडला, बरोबर की नाही? कानाला मधुर मधुर संग संगीत पाहिजे, बाहेरचंच पाहिजे, आणि आतलं संगीत कोणाला पाहिजे, कोणाला नाही पाहिजे. हा मनात मनाला माहीतच नाही आहे. हे मन असं आहे, ह्या मनाला मनस सुख दुःखानाम महतांकारणं द्विज जाते तु निर्मले ह्यस्मिन सर्वं भवति निर्मलम. मन हेच सुख आणि दुःखाचं कारण आहे. सुख आणि दुःख या दोन्ही संकल्पना मनामध्येच भरलेल्या आहेत की अमुक अमुक गोष्ट घडली आणि अशीच घडली तर त्याला सुख म्हणायचं आणि अशी नाही घडली तर त्याला दुःख म्हणायचं. एखादी व्यक्ती आयुष्यात आली तर सुख, आयुष्यातून गेली तर दुःख. एखादी व्यक्ती आयुष्यात आली तर दुःख आणि ती गेली तर सुख. ह्या सगळ्या संकल्पना, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे भाव, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या मनामध्ये भरलेल्या आहेत. म्हणतात भ्रमन सर्वेषु तीर्थेषु स्नात्वा स्नात्वा पुनः पुनः निर्मलम न मनो यावत तावत सर्वं निरर्थकम. सगळ्या तीर्थांना विनाकारण इकडं तिकडं जाऊन आंघोळ केली, सतरा ह्या नदीला जा, त्या परिक्रमेला जा, इकडं जा, ह्या कुंडावर जा, तिकडं जा, ते काय करायचं ते कर, पण ते म्हणतात निर्मलम न मनो यावत तावत सर्वं निरर्थकम. शुकाचार्य हे जोपर्यंत मन निर्मल होत नाही तोपर्यंत सगळं निरर्थक आहे, म्हणून तुम्ही मनावरती करायचं. ते पुढचा एक श्लोक सांगतात, न देहो न च जीवात्मा नेंद्रियाणी परंतप मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः. हा देह नाही, ही इंद्रिय नाही, हा जीवात्मा पण नाही, हे बंध आणि मोक्षाचं कारण हे मन एकच आहे. म्हणून सांगतात की हा आत्मा कसा आहे, बंध शुद्धो मुक्तो सदैवात्मा नवै बध्येत कर्हिचित. आत्मा कशाने बांधलेला नाहीये, पण कशामध्ये, बंध मोक्षो मनसंस्थौ देव संभवे द्वैत दर्शनात तस्मात शांती प्रशम्यती. मनाची शांती झाली तर, हे की नाही, सुभाषितकारांनी म्हणजे चित्ते विषण्य, मन जर विषण्ण असेल, खिन्न असेल तर तुम्ही जगभर कुठे काही करा, काही उपयोग नाही. मन चालूच आहे. नाथ महाराजांनी ओवी भागवतामध्ये सांगितलं की काय सांगतात की महामेरूची बांधवेल पुडी, शून्याची मुरडवेल नरडी, हा परिया मनाची ओढी अनिवार. हा असं बोलतात नाथ महाराज. म्हणजे बघा, महामेरू केवढा मोठा पर्वत आहे. आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे महामेरू हा सर्वात श्रेष्ठ पर्वत आहे, त्याला आपण माउंट एव्हरेस्ट म्हणून तरी हरकत नाही. त्या त्याची पुडी बांधता येईल. शून्य म्हणजे काही नसलेल्याची पण मुरडी नरड नरडी नरडी ते आवळता येईल. आणि पण ह्या मनाची ओढी जी आहे ना ती दुर्निवार आहे, एका लक्षात घ्या. हे जी अवघड ही गोष्ट सांगितली, म्हणून शत्रू मित्र उदासीन हे सगळे व्रत कुठे आहेत, मनोगताः. हा मग हे सगळं कशामुळे होतं महाराज? हे केवळ जे आहे महाभाग, हे अविद्येमुळे होतं. ही अविद्या दुसरी तिसरी कोण नसून ही भगवती महामाया आहे आणि तिच्या तुम्ही शरणागतीमध्ये जा तर तुम्हाला ह्याच्यातून खरं आनंद प्राप्त होईल. गुणागुणेषु वर्तन्ते भूतानि च तथैव च इंद्रियाण्यर्थे अर्थेषु को दोषस्त्रात्मनः. गुणामध्ये जसं गुण निर्म मिक्सअप होतात त्याप्रमाणे प्रत्येक इंद्रियाला आपल्या आपल्या विषयामध्ये आनंद मिळतोच. जिव्हेला आनंद चटपटीत खाण्यामध्ये मिळतो, नेत्रांना आनंद चांगले चांगले दृश्य बघण्यामध्ये मिळतो, कानाला आनंद चांगलं चांगलं संगीत ऐकण्यामध्ये मिळतो. आता चांगलं ह्याची संकल्पना प्रत्येक व्यक्ती व्यक्तिसापेक्षता आहे, त्याच्यामध्ये कोणाचं प्रत्येकाचं वेगळं असतं. असं म्हटल्यानंतर मग आता मी काय करायला पाहिजे? आता मग ते प्रत्यक्ष प्रश्न विचारतात. संदेहो वर्तते राजन न निवर्तिम कस्यचित् भवताम कथितं यत्तत् शृणोतो मे नराधिप. तुम्ही राजा आहात बरोबर, तर तुम्हा तुमच्यामध्ये तुम तुम्ही स्वतःला विदेह म्हणवतात, वैदेह म्हणवता, हा जीवनमुक्त म्हणवता, तर तुम्ही असं हे कसं, हा दंभ मला वाटतो, तुम्ही हे सांगा कसं काय करायचं. ते म्हणतात की बघा बरोबर आहे, हा सगळा जो पसारा आहे की नाही, माझ्या मनामध्ये भावद्वैत आहे की अद्वैत आहे, प्रत्येकामध्ये मी ब्रह्म पाहतो की नाही पाहतो, हे माझ्या मनात आहे. माझ्या कृतीच्या आविष्कारावर तुम्ही जाऊ नका, नीट लक्षात घ्या. आता ते म्हणतात बालक असताना माता किंवा जननी आपल्या बालकाला एखाद्या चुकीसाठी जेव्हा ती रागवत असेल किंवा क्रोधाविष्ट होत असेल, ती ती मनापासून रागवते का हो? राग तिच्या मनामध्ये असतो का? मनामध्ये प्रेमच असतं. संतांचं पण तसंच आहे. संत महामंडळ महात्मे ज्या वेळेला इतरांना जेव्हा बोलून बोलतात की काय माय गेली होती भूतापासी, हरी नये मुखासी अरे जना, हे अगदी दुधासारखंच आहे. आगीच्या त्या म्हणतात की त्या वाटतं की थोडंसं ते तापलंय, पण ते मूळ स्वभाव कसा आहे, शांत स्वभाव आहे त्यांचा. हम्म तर लक्षात घ्या, क्रोध आणि त्यावेळेची जी भूमिका आहे, मनातून क्रोध दाखवणं, मनातून क्रोध व्यक्त करणं, मुखाने व्यक्त करणं वेगळं आणि मनात साठवून ठेवणं वेगळं. एकाबद्दलचा आकस असेल आपण मनात धरून ठेवतो बघा, पण तो नसताना केवळ मुखाने बोलणं, काही वेळेला ताडण करणं आवश्यक असतं. राजाला दंड द्यावाच लागतो, नाहीतर सगळा प्रजा स्वैराचारी होऊन जाईल, नियंत्रण सुटून जाईल प्रजेवरचं. मग अशा वेळेला काय करावं लागतं, वाणीने तुम्हाला रागवता येईल, पण मनात आकस ठेवायचा, मनात साडी ठेवायची का नाही, हा सर्वस्वी तुमचा विषय आहे. म्हणून म्हणतात की मी संसारामध्ये असून सुद्धा निर्विष म्हणून तुम्हाला दासबोधामध्ये पण सांगितलंय, तुकाराम महाराजांनी पण सांगितलंय, है की नाही, तो नर खरा तो नर खरा, संसार करूनही परमार्थ केला. आधी संसार करावा नेटका, मग परमार्थाची लटिका, समर्थांनी पण दासबोधामध्ये म्हटलेलं आहे. मग ते सांगतात की अवघाची संसार सुखाचा करीन, हे हे जे सगळे संत महामंडळांचे शब्द आहेत की नाही, आपल्या संप्रदायाचं असं की भोगमार्गाने स्वीकार पण करायचा नाही, त्यागमार्गाने त्याचा त्यागही करायचा नाही, पण हे सगळं असताना योग मार्गाने संसार संसारामध्ये असताना योग मार्गाने आपल्या ही जी जीवनाची, मनुष्य जीवनाची जी यात्रा आहे ती हळूहळू गुरूंच्या सानिध्यामध्ये म्हणा किंवा सत्संगाच्या सानिध्यामध्ये म्हणा पुढे जात राहायची, असं करायचं.
आढी, रोग, आकस ह्या सगळ्या गोष्टी मनामध्ये राहिल्याच्या नंतर त्याला विकार म्हटलंय. जर मनातून ते म्हणतात अग अरागेण च यत्कर्मं तथाहंकार वर्जितम अकृतम वेद विद्वांसः प्रवदंती मनीषिणः. देवी भागवताचं फार मोठं वाक्य आहे की जर एखादं कर्म करताना मनामध्ये अराग, अराग असं म्हटलंय, विराग नाही, अराग. माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा राग नाही, माझ्या मनामध्ये कोणतीही आसक्ती नाही, कोणताही द्वेष नाही, कोणताही मत्सर नसताना मी जेव्हा एखादं कर्म करत असेल तर त्याला अकृतम वेद विद्वांस, ते कर्म अकर्मच होतं. जर मनात त्याचा छाप पडला नाही, त्याचा प्रभाव पडला नाही, त्या तत्संबंधाने कर्तव्य बुद्धीने किंवा भगवत अर्पण म्हणून जर कर्म केला असेल तर ते कर्म तुम्हाला स्पर्श करत नाही. एवढं म्हणून या ठिकाणी हा शुकजनक संवाद संक्षेपाने आपण पाहिला. या ठिकाणी हे हे दोघांचा संवाद संपतो आणि शुकाचार्यांचा नंतर ठेवायचा, मनास आडी ठेवायची का नाही हा सर्वस्वी तुमचा विषय आहे. म्हणून म्हणतात की मी संसारामध्ये असून सुद्धा निर्विष म्हणून तुम्हाला दासबोधामध्ये पण सांगितलंय, तुकाराम महाराजांनी पण सांगितलंय, हे की नाही, तो नर खरा तो नर खरा संसार करूनही परमार्थ केला. आधी संसार करावा नेटका मग परमार्थाची लटिका, समर्थांनी पण दासबोधामध्ये म्हटलेलं आहे. मग ते सांगतात की अवघाची संसार सुखाचा करीन, हे हे जे सगळे संत महामंडळांचे जे शब्द आहेत की नाही, आपल्या संप्रदायाचं असं की भोगमार्गाने स्वीकार पण करायचं नाही, त्यागमार्गाने त्याचा त्यागही करायचा नाही, पण हे सगळं असताना योग मार्गाने संसार संसारामध्ये असताना योग मार्गाने आपल्या ही जी जीवनाची मनुष्य जीवनाची जी यात्रा आहे ती हळूहळू गुरूंच्या सानिध्यामध्ये म्हणा किंवा सत्संगाच्या सानिध्यामध्ये म्हणा पुढे जात राहायची, असं करायचं. आढी, रोग, आकस ह्या सगळ्या गोष्टी मनामध्ये राहिल्याच्या नंतर त्याला विकार म्हटलंय. जर मनातून ते म्हणतात अग अरागेण च यत्कर्मं तथाहंकार वर्जितम अकृतम वेद विद्वांसः प्रवदंती मनीषिणः. देवी भागवताचं फार मोठं वाक्य आहे की जर एखादं कर्म करताना मनामध्ये अराग, अराग असं म्हटलंय, विराग नाही, अराग. माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा राग नाही, माझ्या मनामध्ये कोणतीही आसक्ती नाही, कोणताही द्वेष नाही, कोणताही मत्सर नसताना मी जेव्हा एखादं कर्म करत असेल तर त्याला अकृतम वेद विद्वांस, ते कर्म अकर्मच होतं. जर मनात त्याचा छाप पडला नाही, त्याचा प्रभाव पडला नाही, त्या तत्संबंधाने कर्तव्य बुद्धीने किंवा भगवत अर्पण म्हणून जर कर्म केला असेल तर ते कर्म तुम्हाला स्पर्श करत नाही. एवढं म्हणून या ठिकाणी हा शुकजनक संवाद संक्षेपाने आपण पाहिला. या ठिकाणी हे हे दोघांचा संवाद संपतो आणि शुकाचार्यांचा नंतर पुढं काय होतं ते आपण उद्याच्या भागामध्ये बघून द्वितीय स्कंदाला उद्या आपण आरंभ करणार आहोत. ओम नमः चंडिकाय.